आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत व्ही व्ही एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरतर्फे वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या निशिकांतदा लाडकी बहीण आरोग्य योजनेच्या अवघ्या दीड महिन्यात तीन हजार दोनशे महिला रुग्णांनी लाभ घेतला आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने ही योजना महिलांसाठी नवसंजीवनी व मोठा आधार ठरली आहे अशी माहिती प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे से वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरीगोसावी यांनी माध्यमांशी बोलताना दिली डॉक्टर भूपाल गिरीगोसावी म्हणाले या धावपळीच्या युगात महिलांच्या आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवत आहेत त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे पैशाअभावी अनेक महिलांना उपचार घेणे शक्य होत नाही त्यामुळे या माता भगिनी शारीरिकदृष्ट्या निरोगी व सक्षम राहाव्यात त्यांचे आरोग्य उत्तम व निरोगी राहावे या हेतूने भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरतर्फे वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी आम्ही निशिकांत दादा लाडकी बहीण आरोग्य योजना एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सुरू केली होती अवघ्या दीड महिन्यात या योजनेच्या लाभासाठी सहा हजार दोनशे सव्वीस महिलांनी नाव नोंदणी केली आहे तर तीन हजार दोनशे महिलांनी या योजनेचा लाभ घेत प्राथमिक उपचार घेतले आहेत आज अखेर सातशे महिला रुग्णांवर विविध शस्त्रक्रिया तपासणी औषधोपचार अगदी मोफत करण्यात आले आहेत योजनेसाठी महिलांना कोणतीही वयाची अट नाही तरी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा निशिकांतदा लाडकी बहीण आरोग्य योजनेमुळे महिला वर्गातून समाधान व्यक्त होत आहे या योजनेच्या माध्यमातून सर्व तपासण्या शस्त्रक्रिया औषधोपचार पूर्णत मोफत होत असल्याने या कुटुंबाचा आर्थिक ताण पूर्णत कमी झाला आहे यामुळे रुग्ण व कुटुंबाला मोठा आधार मिळाला आहे अनेक महिला या योजनेमुळे दादा व डॉक्टर्स नर्स व इतर स्टाफ यांचे आभार मानत आहेत यावेळी प्रकाश शिक्षण मंडळ व कर्मचारी युनियनचे अध्यक्ष अभिजित पाटील एल आर पी आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील डॉक्टर प्रसन्न गवळी डॉक्टर संजय पाटील रणजित पाटील रणधीर फारणे रोहन जाधव रोहन मोरे विश्वजित पाटील उपस्थित होते निशिकांतदादादा लाडकी बहीण आरोग्य योजनेअंतर्गत वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांना सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया हॉस्पिटलमधील औषधोपचार सोनोग्राफी ई सी जी एक्स रे सी टी स्कॅन एम आर आय एन्जिओग्राफी मूलभूत रक्त चाचण्या नॉर्मल डिलेवरी व सिझेरियन आदी सुविधांचा मोफत लाभ मिळत आहे तरी या योजनेच्या महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरतर्फे प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे निशिकांत भोसले पाटील यांच्या संकल्पनेतून प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमधील ॲडमिट रुग्णांना सकस आहार मोफत दिला जातो सकाळी नाश्ता दोन वेळेचे जेवण असा आहार दिला जात असल्याने नातेवाईक यांची होणारी धावपळ होत नाही व वेळ आणि पैसाही वाचत आहे व रुग्णांना वेळेत आहार मिळत आहे याही उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर वरुण इस्लामपूर आपण निवेदन करू इच्छितो की माननीय निशिकांतदा भोसले पाटील यांनी ह्या रुग्णालयामध्ये दादा लाडकी बहीण आरोग्य योजना ही एकोणीस ऑगस्ट चोवीसपासून सुरू केलेली आहे ही योजना वर्षभर चालणार असून या योजनेअंतर्गत वाळवा तालुक्यातील सर्व महिलांना सर्व वयोगटातील महिलांना मोफत औषधोपचार व शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत मित्रो या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत पाच हजार दोनशेपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन झालेलं असून तीन बत्तीसशेपेक्षा जास्त रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यापैकी जे रुग्ण इथं उकडीला आले त्यापैकी सातशेपेक्षा जास्त रुग्ण इथं ॲडमिट करण्यात आले आणि त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा मोफत देण्यात आलेल्या आहेत मित्र या योजनेअंतर्गत ऑपरेशन्स तपासण्या रक्ताच्या चाचण्या या सर्व तपासण्या मोफत करण्यात येऊन रुग्णाला व नातेवाईकांना जेवण मोफत करण्यात येत आहे त्यांना सकाळचा ब्रेकफास्ट आणि संध्याकाळी चहा याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे तरी वळाव तरीकेतील सर्व भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी व्ही एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष